नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे 4500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे एकूणच 4500 रुपये हे आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे 4500 रुपये जमा होण्यास सुरुवात. पहा संपूर्ण अपडेट काय आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना आर्थिक मदत दिली जाते आणि अलीकडेच या योजनेअंतर्गत अनेक महिलांच्या बँक खात्यात 4500 रुपये जमा करण्यात आले आहेत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणि लाभार्थ्यांना उपयुक्त मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजना एक दृष्टिक्षेप काय असणार आहे. ही जी लाडकी बहीण योजना आहे ही योजना महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य देणे आणि त्यांचे सक्षमीकरण करणे हा आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 4500 रुपयाची रक्कम हे त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. बघा, या योजनेची पात्रता काय असणार आहे तेही तुम्हाला माहीतच आहे. बघा, लाभ मिळाला का आहे हे तपासण्याची प्रक्रिया कशी असणार आहे बघा, म्हणजे लाभ मिळाला का हे तपासण्याची प्रक्रिया पुढीलप्रमाणे असणार आहे. अनेक महिलांना आता प्रश्न पडला आहे की त्यांच्या खात्यात 4500 रुपये जमा झाले आहेत का हे तपासण्यासाठी काही सोप्या पद्धती आहेत. बघा, एक आहे बँकेच्या हेल्पलाईन नंबरवर मिस्ड कॉल द्या. आपल्या बँकेच्या टोल फ्री नंबरवर आपल्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरून मिस्ड कॉल द्या. बँकेकडून आपल्याला एक SMS येईल ज्यामध्ये आपल्या खात्यातील शिल्लक रक्कम या ठिकाणी दिसेल. या पद्धतीसाठी आपला मोबाईल नंबर हे बँकेत नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. बघा, पहिला आहे मोबाईल बँकिंग ॲप. आपल्या बँकेचे मोबाईल ॲप डाउनलोड करा आणि लॉग इन करा. खाते विवरण किंवा मिनी स्टेटमेंट पहा. नवीनतम व्यवहारामध्ये 4500 रुपयाची जमा दिसत असल्यास आपल्याला या ठिकाणी लाभ मिळाला आहे. दुसरं आहे ATM पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने चेक करता येतो बघा. जवळच्या ATMला भेट द्या, आपले डेबिट कार्ड वापरून मिनी स्टेटमेंट काढा आणि स्टेटमेंटमध्ये लाडकी बहीण योजना किंवा तत्सम नावाने 4500 रुपयाची जमा दिसत असल्यास आपल्याला या ठिकाणी लाभ मिळाला आहे. तिसरा आहे नेट बँकिंग. आपल्या बँकेच्या नेट बँकिंग पोर्टलवर लॉग इन करा, खाते विवरण किंवा व्यवहार इतिहास पहा. नवीनतम व्यवहारामध्ये योजनेचे पैसे जमा झाल्याचे दिसत असल्यास आपल्याला या ठिकाणी लाभ मिळाला आहे.
चौथं आहे बँक शाखेला भेट. शेवटचा पर्याय म्हणून आपण आपल्या बँक शाखेला भेट देऊ शकता. पासबुक अपडेट करा किंवा खाते विवरण मागवा किंवा बँक कर्मचाऱ्यांकडून थेट माहिती मिळवा. अशा पद्धतीने आपल्याला चेक करता येणार आहे. बघा, लाभ न मिळण्याची कारणे कोणकोणती आहेत तेही या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. काही महिलांना अद्याप लाभ मिळाला नसेल तर त्याची काही कारणे देखील असू शकतात. बघा, बऱ्याच जणांचे या ठिकाणी प्रश्न होते, शंका होते, लाभ का मिळालेला नाही, तर त्याची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी सापडतात. बघा, लाभ न मिळण्याची कारणे आहेत. एक आहे आधार लिंक नसणे. अनेक प्रकरणामध्ये बँक खाते आधार कार्डशी लिंक नसल्यामुळे पैसे जमा होऊ शकले नाहीत. दुसरं आहे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अशा महिलांना त्वरित आपले बँक खाते हे आधारशी लिंक करण्याचे आवाहन देखील केले आहे. दुसरं महत्त्वाचं मुद्दा आहे लाभ न मिळण्याची कारणे. अर्जातील त्रुटी. बघा, अर्जामध्ये काही माहिती चुकीची किंवा अपूर्ण असल्यास लाभ मिळण्यास विलंब होऊ शकतो. अशा प्रकरणी संबंधित कार्यालयाशी संपर्क साधून माहिती देखील दुरुस्त करणे आवश्यक आहे. तिसरं आहे पात्रता न पूर्ण होणे. काही महिला योजनेच्या पात्रता निकषाची पूर्तता करत नसतील तर त्यांना लाभ मिळणार नाही. अशा प्रकरणी पात्रता निकष पुन्हा तपासून पाहणे आणि आवश्यक असल्यास पुनर्विचार अर्ज दाखल करणे महत्त्वाचे आहे. चौथं आहे प्रक्रियेतील विलंब. काही वेळा प्रशासकीय कारणामुळे लाभ वितरणात विलंब होऊ शकतो आणि अशा परिस्थितीत धैर्य ठेवणे आणि नियमित अपडेट्स तपासत राहणे हे महत्त्वाचे आहे. बघा, पुढील पावले काय असणार आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. जर आपल्याला अद्याप लाभ मिळाला नसेल तर खालील पावले आपल्याला उचलावीत. एक आहे आधार लिंकिंग. आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करा. यासाठी आपल्या बँक शाखेला भेट द्या किंवा ऑनलाईन प्रक्रिया वापरा. दुसरा आहे अर्जाची स्थिती तपासा. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपल्या अर्जाची स्थिती तपासा आणि कोणत्याही त्रुटी असल्यास त्या दुरुस्त करा. तिसरा आहे हेल्पलाईनशी संपर्क. या योजनेच्या हेल्पलाईनवर संपर्क साधून आपल्या अर्जाबद्दल माहिती मिळवा आणि कोणत्याही समस्या असल्यास त्यांचे निराकरण करा. चौथा आहे स्थानिक कार्यालयाला भेट. गरज भासल्यास आपल्या स्थानिक महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयाला भेट द्या. तेथील अधिकाऱ्यांकडून थेट मार्गदर्शन घ्या. बघा, महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत, अर्थातच पुढील पावले काय असणार आहेत, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी लाभ न मिळण्याची कारणं काय आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आणि लाभ मिळाला का हे तपासण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया, या योजनेची पात्रता आणि लाडकी बहीण योजना एक दृष्टिक्षेप कशा पद्धतीने आहे व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे एकूण 4500 रुपये हे आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.